नमस्कार मित्रांनो, आज आषाढी एकादशी निमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान थोड्या वेळातच सुरुवात होत आहे. मित्रांनो, या मैदानाचं नाव आहे विठ्ठल केसरी. या मैदानाचं ठिकाण कातर खटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, आजच्या मैदानात प्रमुख प्रेक्षणीय जोडी म्हणजे बकासुर सर्जा आणि विठ्ठल नाना. बकासुर सर्जा, विठ्ठल नाना हे आज हिंदकेसरी त्रिकूट 100% दिसणार आहे. तसेच मित्रांनो, अजून एक दुसरा टॉपचा पैरा झालेला आहे, तो म्हणजे मुंबईचा द्वारलीचा हरण्या, तसेच मुंबईचाच आतिश पाटील यांचा आदत किंग सुंदर. मित्रांनो, आदत किंग सुंदरने आताच आदत पेडगाव हिंदकेसरी मैदानात 2 नंबर केला होता. असा हा सुंदर टॉपचाच आहे आणि तसेच द्वारलीचा हरण्यासुद्धा टॉपच आहे. मित्रांनो, हरण्या सुंदर ही एक जोडी टॉपचीच झालेली आहे आजच्या मैदानासाठी. तसेच मित्रांनो, आपला बकासूर आणि सर्जा आणि विठ्ठल नाना हे देखील हिंदकेसरी त्रिकूट आजच्या मैदानात दिसणार आहे. मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या नावानेच आज बकासूर सर्जा पाळणार आहेत. तुम्हाला एक आठवण म्हणून एक व्हिडिओ टाकत आहे, तुम्ही ही पूर्णपणे ऑडिओ ऐका. रणजित सर सर्जासाठी काय म्हणाले होते हे आपण पूर्णपणे ऐकूया.
हे सर्जा, माझा जीव की प्राण आहेस र तू. माझ्या स्वप्नांसाठी, माझी स्वप्न पूर्ण होण्यासाठी तुझ्या प्रयत्नांची पराकाष्ठा करतोस तू. अरे शेवटच्या क्षणापर्यंत विजय मिळावा म्हणून जीवाचा आकांत करीत धावतोस तू. अरे आज एक जण म्हटला, तुमचा वेगाचा शेवट हरला तो फक्त तुमच्यामुळं सर बर का. अरे तसा काळजाला चटकाच लागला की र. अरे मान्य आहे मला, माझं नियोजन चुकत असल, तुला जास्त पळवत असल. अरे पण तू हरावा म्हणून मी हे सगळं करत नाही आणि कधीच करणार देखील नाही. तू जिंकावा, गुलालात राहावा एवढीच इच्छा असते बघ माझी. अरे तू वेगाचा शेवट आहे आणि राहशील पण, फक्त प्रश्न वेळेचा आहे. अरे आपलं मोरे साहेब म्हणतातच की दिवस प्रत्येकाचा येतो, फक्त संयम हवा. आणि मला तुझ्या क्षमतेवर पूर्ण विश्वास आहे. मला माहित आहे तू तुझ्या कार्यकर्तृत्वानं या सगळ्यांना उत्तर देशील आणि जी लोक म्हणतात ना सर्जा संपला, त्यांना तू दाखवशील वेगाचा शेवट.